इंडोनेशियातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दक्षिण सुलावेसीच्या लुवू रिजन्सीमध्ये एका तीस फूट लांब अजगराने महिलेला जिवंत गिळले. ही दुःखद घटना घडली. आपल्या आजारी मुलाचं औषध घेण्यासाठी महिला घराबाहेर पडली आणि अचानक बेपत्ता झाली. बराच वेळ घरी परत न आल्याने कुटुंबियांनी तिचा शोध सुरू केला, मात्र ती सापडली नाही. मीडिया रिपोर्टनुसार सिरियती नावाची महिला आपल्या मुलाचं औषध घेण्यासाठी घराबाहेर पडली. जंगलातून जात असताना तिच्यावर अजगराने झडप घातली आणि तिला जिवंत गिळलं. बराच वेळ पत्नी घरी न परतल्यामुळे पती अंदिसिया तिच्या शोधासाठी घराबाहेर पडला. यावेळी त्याला जंगलात तीस फूट लांब अजगराच्या तोंडात पत्नीचा पाय आढळला. हे दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. पत्नीला वाचवण्यासाठी आदिस्याने सापाला मारण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. सिरियतीचे पूर्ण शरीर अजगराच्या पोटात गेल्यामुळे तिचा तात्काळ मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलिसांनी अजगराच्या पोटातून महिलेचा मृतदेह बाहेर काढून पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. विशेष म्हणजे दक्षिण सुलावेसीमध्ये एका महिन्यात ही दुसरी घटना आहे. जून महिन्याच्या सुरुवातीला एका पंचेचाळीस वर्षीय महिलेला अजगरानं जिवंत गिळलं होतं. दरम्यान इंडोनेशियामध्ये अजगराच्या अनेक प्रजाती आढळतात, ज्यात बर्मीज आणि रेटिक्युलेटेड अजगराचा समावेश आहे. काही दिवसांपूर्वी आढळलेल्या ग्रीन अॅनाकोंडाची दुसरी प्रजाती सापडेपर्यंत रेटिक्युलेटेड अजगरला जगातील सर्वात लांब साप मानलं जायचं.